श्री स्वामी समर्थ मंडळी, आपण देवपूजा करताना देवापुढे दिवा लावतो. बऱ्याच वेळेला आपण पाहतो की देवघरात लावलेल्या त्या दिव्याच्या वातीवर काजळी तयार झालेली असते, त्याचा फुलासारखा आकार झालेला असतो. कधी हा आकार गुलाबाच्या फुलासारखा दिसतो तर कधी हा आकार कमळाच्या फुलासारखा वाटतो. हे पाहून आपल्याला सुद्धा प्रश्न पडतात की दिव्यामध्ये हे काळ्या रंगाचे फूल का बरं बनत असेल? कधी कधी दिवा विझल्यानंतर फूल बनते तर कधी कधी दिवा चालू असतानाच दिव्यामध्ये फूल तयार झालेले आपल्याला पाहायला मिळते. तर मंडळी, हे फूल कशामुळे बनते याचा आपल्या पूजेशी काही संबंध आहे का? चला तर मग पाहूयात, किंवा मग ह्याचं महत्त्व काय आहे या विषयाचे संपूर्ण माहिती आज आपण पाहूयात. मंडळी, देवघरातील दिव्यामध्ये अशा प्रकारचा फूल बनणे हे सकारात्मक ऊर्जेचे लक्षण आहे. याचा अर्थ असा होतो की आपल्या इष्ट देवांची कृपा आपल्यावर झालेली आहे. आपण भगवंताचे जे काही पूजन करत आहोत, जे काही उपासना करत आहोत ते भगवानापर्यंत पोहोचले आहे आणि आपल्या भगवंत आपल्यावर खूप प्रसन्न झालेले आहेत. हे फूल रोज बनत नाही, कधीतरी हे फूल आपल्या दृष्टीस पडते. अनेक लोकांना प्रश्न पडतो की देवघरात दिवा तर आपण दररोज लावतो, मग फूल रोजच का बनत नाही? तसेच भगवंतांनी आपले पूजन स्वीकारले नाही का, असे देखील आपल्या मनात प्रश्न येऊ लागतो. परंतु भगवंत कोणत्याही गोष्टींचा संकेत दररोज देत नाही. 2-4 दिवसात, आठवड्यानंतर भगवंत आपल्याला त्यांच्या प्रसन्न त्यांचे संकेत देत राहतात. म्हणून जर दिव्यामध्ये फूल तयार झाले नाही तरी नाराज होण्याचे काही कारण नाही. आपल्याला असे प्रश्न पडतात की दिव्यामध्ये ते फूल बनते, त्या फुलाचे आपण काय करावे? सगळ्यात आधी ते फूल अलगद बाहेर काढून घ्यावे आणि आपण दिव्यामध्ये जे काही तेल किंवा तूप टाकले आहे तेच तेल किंवा तूप त्या फुलामध्ये मिक्स करून त्याचा टिळा आपल्या कपाळावर लावावा. यामुळे भगवंताचा आशीर्वाद कायम आपल्यासोबतच राहणार आहे. टिळा लावल्यानंतर आपल्या आसपास सकारात्मक ऊर्जा असल्याचे आपल्याला जाणवू लागेल. तसेच आपल्याला खूप पॉझिटिव्हसुद्धा वाटू लागेल. यानंतर आपल्या प्रत्येक कामात बिना अडथळ्याचे यशस्वीपणे नक्की पूर्ण होईल.
आपण जर कपाळावर टिळा लावलेला असेल तर कोणत्याही प्रकारचे वाईट आणि नकारात्मक ऊर्जा आपल्यावर प्रभाव टाकू शकत नाही. आपण सर्व वाईट आणि नकारात्मक ऊर्जा यापासून चार हात लांबच राहू, कारण जर भगवंताचा हात आपल्या डोक्यावर असला तर आपल्याला पुढे जाण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही. मंडळी, आजची ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये कळवा. त्याचबरोबर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या मित्रमैत्रिणींशी शेअर देखील करायला विसरू नका. चला तर मग मंडळी, पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.